जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ साठे. मी दिगंबर जोगदंड. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा या मागणीसाठी लोणी काळभोरपासून पु- पुणे ते मुंबई या ठिकाणातून पायी यात्रा चाललेली आहे माझी. अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा. परंतु पावसाळी अधिवेशन चालू असताना त्या ठिकाणातील एकही आमदारांनी अ, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा या संदर्भात लक्षवेधी केलेला नाही. त्या विषयासाठी मी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा हे पावसाळी अधिवेश अधिवेशनामधील सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मी लोणी काळभोरपासून पुणे या ठिकाणातून आज मुंबईला पायी यात्रा चाल पाय पायी चाललेलो आहे. कारण की जोपर्यंत अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळणार नाही तोपर्यंत आमचे आगळे वेगळे आंदोलन त्या अ, महाराष्ट्रामध्ये चालूच राहणार.